आज आपण घरच्या घरी हॉटेलसारखी व्हेज दम बिर्याणी बनवणार आहोत. ही बिर्याणी बनवताना अर्धा किलोच्या प्रमाणात सांगणार आहे. जर तुमचा भात मोकळा होत नसेल, चिकट होत असेल तर काय टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही बिर्याणीला टेस्ट अगदी हॉटेलसारखी येते. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा अमृता यूट्यूब चॅनलमध्ये. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ बासमती तांदूळ आहे, लांब दाण्याचा तांदूळ आहे हा. तांदूळ घेताना जुनाच तांदूळ वापरायचा आहे, नवीन तांदूळ वापरायचा नाही. जुना तांदळाने भात मोकळा मऊसूत होतो, म्हणून जुनाच तांदूळ वापरायचा आहे. हा तांदूळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यावरची काही घाण असेल ते पूर्ण काढायची आणि चोळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून झाला की त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचे. त्यामध्येच तांदूळ बुडेल एवढं पाणी ओतून हे तांदूळ असंच भिजत ठेवायचे. एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे. तांदूळ भिजत्या तोपर्यंत बिर्याणीला लागणारा कांदा चिरून घेऊया. कांदा चिरताना उभा न चिरता आडवा चिरायचा आहे, म्हणजे तो मोकळा होतो आणि पटकन तेलात तळला जातो. तर अशा प्रकारे हा असा आडवाच कांदा चिरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पटकन मोकळा होतो हा. तर अशाच प्रकारे मी सर्व कांदे चिरून घेतलेले आहेत आणि मोकळे केलेत. तर बघू शकता तुम्ही. इथे अर्धी वाटी सोयाबीन घेतलेत, त्याच्यात गरम पाणी ओतून हे एक चार ते पाच मिनटं सोयाबीन भिजत ठेवायचेत. इथे एका कढईत तेल गरम करत ठेवायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये हा कांदा सोडायचा आहे. कांदा छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जास्त काळाही करायचा नाही, लालसर रंग आला की हा कांदा काढून घ्यायचा आहे. इथे एका पातेल्यात मी एक वाटी दही घेतलेला आहे, तीन चमचे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, पेस्ट फ्रेशच आहे केलेली, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट पावडर, एक चमचा लसूण चटणी, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, तीन चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, मूठभर बारीक चिरलेला पुदिना, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक पळी तेल घेतलेला आहे. त्यामध्येच तळलेला कांदा निम्मा घ्यायचा आहे. निम्मा कांदा आपण नंतर वापरणार आहोत.
आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजेत. आता बिर्याणीला लागणाऱ्या भाज्या बघूयात. एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, एक वाटी गाजर, एक वाटी फरसबी, इथे एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत, एक वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या जो आपण मसाला बनवून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ॲड करायच्यात. ॲड करून झालं की भाज्या आणि मसाले मिक्स करून घ्यायचे, म्हणजेच तो मसाला भाज्यांना छान लागला पाहिजेत. तुम्ही जर असं केलं तर बिर्याणीला टेस्ट छान येते. इथं तुम्ही सोयाबीनच्या ऐवजी पनीरही वापरू शकता. इथं एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, तो त्याच्यामध्ये ॲड केला की ते सर्व परत मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि हे असंच पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचे. इथं एक मोठं पातेलं घेतले, त्याच्यामध्ये तांदळाच्या चारपट पाणी घ्यायचे, त्यामध्येच एक चमचा जिरे, चार चक्री फूल घेतलेले आहेत, दोन तुकडे दालचिनीचे घ्यायचे, चार ते पाच लवंग, दोन तमालपत्र, तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. पाणी जास्त असल्यामुळं मीठ थोडं जास्तच ठेवायचे. दोन ते तीन हिरवी वेलची. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्येच अर्ध लिंबू त्या पाण्यामध्ये पिळायचे. ज्या खड्या मसाल्यांनी पाण्याला पिवळसर कलर आलेला आहे ते लिंबामुळे पांढरं होतं पाणी, म्हणजेच की आपला भात शिजल्यानंतर पांढरा शुभ्र होतो. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये जे तांदूळ भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढायचे आणि ते पूर्ण निथळून घ्यायचे आणि ते तांदूळ उकळलेल्या पाण्यात ॲड करायचे. सर्व तांदूळ ॲड करून झाले. हे सर्व तांदूळ एकदा हलवून घ्यायचेत, म्हणजेच खालवर करायचेत आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि एका शिताचे दोन तुकडे झाले की गॅस बंद करायचा आहे आणि चाळणीने हे सर्व पाणी गाळून घ्यायचे आणि हा शिजलेला भात असाच निथळत ठेवायचा आहे. तर सर्व भात ह्या चाळणीत काढून घेतला की एक पाच ते सहा मिनटं असाच निथळत ठेवायचा आहे. निथळून झाला की इथं मोठे एक ताट घ्यायचे आणि त्याच्यात हा शिजवलेला भात थंड करायला ठेवायचा आहे. जे आपण लिंबू त्यात टाकलं होतं ते काढून घ्यायचे. हे असंच शिजवलेला भात थंड करायला ठेवायचा आहे. आता तेच पातेलं गॅसवरती गरम करत ठेवायचे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे. इथं मी कांदा तळलेलं तेल वापरलेलं आहे. त्यामध्येच मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या टाकायच्यात. सर्व भाज्या टाकून झाल्या की मीडियम गॅसवरती सर्व भाज्या मिक्स करायच्यात, वर खाली करून घ्यायच्या सर्व भाज्या. आता त्याच्यावरतीच एक झाकण ठेवून एक ते दोन ते तीन मिनटं ह्या भाज्या वाफलून घ्यायच्यात. तर एक ते दोन मिनटांनी बघू शकता भाज्या छान वाफललेल्या आहेत. परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच भाजी आपली लफतफी होईल एवढंच पाणी ॲड करायचे. याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केले मी. त्यातलं थोडंसं पाणी आटूपर्यंत ह्या भाज्या हलवत राहायचे. तर थोडंसं पाणी आटलं की त्याच्यामध्ये शिजवलेल्या भाताचे लेअर द्यायचा आहे. इथं मी शिजवलेल्या भातापैकी अर्धा भात इथं वापरायचा आहे आणि राहिलेला नंतर वापरायचा. सर्व भात टाकून झाला की त्याच्यावरती केशरचं दूध दोन ते तीन चमचे ॲड करायचे. त्याच्यावरतीच तळलेला कांदा जो आपण ठेवला होता शिल्लक तो कांदा ॲड करायचा आहे. त्याच्यावरतीच तळलेले काजूचे तुकडे, थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना आणि त्याच्यावर परत राहिलेल्या भाताचा परत लेअर द्यायचा आहे. सर्व भात टाकून घ्यायचा आणि परत त्याच्यावरती राहिलेलं केशरचं दूध सगळं ॲड करायचे. तळलेले काजू, तळलेला कांदा ॲड करायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, परत बारीक चिरलेला पुदिना आणि त्याच्यावरतीच दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड करायचे. आता त्याच्या मध्यभागी एक छोटीशी वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यातच गरम केलेला कोळसा आणि त्याच्यावरतीच एक चमचा तूप ॲड करायचे आणि लगेच फॉईल पेपरनी पॅक करायचे. तुम्ही कणिकी वापरू शकता. पॅक करून झालं की त्याच्यावरती घट्टसर बसेल अशी झाकणी ठेवायची आणि त्याच्यावरती कुठलीही जड वस्तू ठेवायची जेणेकरून वाफ गेली नाही पाहिजेत. हे असंच पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवरती असंच ठेवायचे. जर तुमचं पातेल्याचं बूड पातळ असेल तर तुम्ही त्याच्याखाली तवाही ठेवू शकता. तर पंधरा ते वीस मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे आणि हळूच फॉईल पेपर काढायचा आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी ही व्हेज दम बिर्याणी झालेली आहे. त्याच्यामधला वाटी आणि कोळसा काढून घ्यायचा आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने एका साईडनी हळूच काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता भात एकदम मोकळा मऊसूद झालेला आहे आणि मसाला पूर्ण भातामध्ये मुरलेला आहे. तर तुम्हाला मी आता सर्व करून दाखवते. त्यामधल्या भाज्याही पूर्ण शिजलेल्या आहेत आणि भात पण एकदम मऊसूद आणि मोकळा तयार झालेला आहे. ही अशी व्हेज दम बिर्याणी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.